नमस्कार मित्रांनो, आज आपण जुळून येती रेशीमगाठी या मालिकातील कलाकारांची खरी नावे व माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर पहिले नाव आहे Aditya देसाई. याचं खरं नाव आहे Lalit prabhakar. यांचा जन्म 12 सप्टेंबर 1987 कल्याण येथे झाला. Lalit prabhakar हा एक मराठी दूरचित्रवाणी आणि नाटकमधील अभिनेता आहे. Lalit prabhakar हा जुळून येती रेशीमगाठी या मालिकेपासून ओळखला जातो. आणि आता दुसरं नाव आहे Meghna कुडलकर. हिचं खरं नाव आहे Prajakta mali. हिचा जन्म 8 ऑगस्ट 1989 पुणे येथे झाला. Prajakta mali ही एक भारतीय अभिनेत्री आहे. प्राजक्ता प्रामुख्याने मराठी चित्रपटामध्ये आणि दूरचित्रवाणी मालिकांमध्ये काम करते. प्राजक्ता माळीने अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. आणि आता दुसरं नाव आहे चित्रा. हिचं खरं नाव आहे सायली देवधर. हिचा जन्म 28 जून 1990 पुणे येथे झाला. सायली ही एक भारतीय अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जुळून येती रेशीमगाठी ही मालिका आणि त्यातील कलाकार आवडतात का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.